विषय आहे ऑडिट आणि ऑडिट अकाउंटिंग बद्दल 5 ते 7 मिनिटापर्यंत आपण एक छोटं थोडक्यात विश्लेषण जे आहे ते करणार आहोत. मग ऑडिट आणि अकाउंटिंग, ऑडिट हा जो शब्द आहे हा कुठल्याही लीगल एंटिटीला संलग्न आहे. कुठलीही लीगल एंटिटी जर असेल, मग ती कंपनी असेल, Cooperative society असेल, कुठल्याही लीगल एंटिटी असेल, त्याला ऑडिट करणं हे बंधनकारक आहे. कारण ऑडिट हा विषय जो आहे हा कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजनशी लिंक्ड आहे. म्हणजे मग आपल्या संविधानामध्ये आर्टिकल 148 पासून ते 151 पर्यंत जर आपण बघितलं तर तिकडे Auditor Controller General of India अशी डेझिग्नेटेड कॉन्स्टिट्युशनल पोस्ट आहे. आणि मग Auditor Controller General of India हे युनियनचं ऑडिट प्रेसिडेंटला आणि स्टेटचं ऑडिट गव्हर्नरला सबमिट करतात आणि ते ऑडिट दोन्ही हाऊसमध्ये ले डाऊन केलं जातं. तर त्याच प्रकारे आपल्या हाऊसिंग सोसायटीमध्ये ज्या वेळेला आपण housing society बोलतो त्यावेळेला हाऊसिंग सोसायटीचं डेफिनेशन जे आता 2019मध्ये नव्याने इन्सर्ट केलं गेलेलं आहे सेक्शन 154 B-1 subclause 17मध्ये, आणि त्या डेफिनेशनमध्ये तीन ऑब्जेक्ट सांगितलेले आहेत. पहिला ऑब्जेक्ट आहे to provide its members open plots, dwelling houses. दुसरा ऑब्जेक्ट सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणं, ॲमेनिटीज प्रोव्हाइड करणं. आणि तिसरा ऑब्जेक्ट जो नव्याने 2019मध्ये इन्सर्ट केला गेला आहे तो म्हणजे रिडेव्हलपमेंट आणि reconstruction of cooperative society is also now a object of housing society. मग हा जो दुसरा ऑब्जेक्ट आहे, तिसरा ऑब्जेक्ट आहे, यामध्ये ज्या वेळेला आपण म्हणतो की कॉमन ॲमेनिटी सर्व्हिसेस आपल्याला मेंबर्सना प्रदान करायचं आहे, त्यावेळेला आपला विषय येतो की फंड्स रेस केले पाहिजेत आणि तेच फंड्स युटिलाइज केले पाहिजेत. मग आपल्या मॉडेल बायलॉजमध्ये बायलॉ नंबर 7मध्ये प्रोव्हिजन आहे की रेझिंग ऑफ फंड्स, 7 ते 11मध्ये आपल्याकडे प्रोव्हिजन आहे रेझिंग ऑफ फंड्स, आणि 13, 14 अशामध्ये प्रोव्हिजन्स आहे युटिलायझेशन ऑफ फंड्स. आणि मग तशीच प्रोव्हिजन आपल्या कायद्यामध्ये सेक्शन 154B 15, 16 आणि 17मध्ये आलेली आहे, क्रिएशन ऑफ फंड्स आणि युटिलायझेशन ऑफ फंड्स. म्हणजे मग फंड्स क्रिएट करावे लागतील सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्यासाठी आणि ते फंड्स आपण मेंबर्सकडनं क्रिएट करणं गरजेचं आहे. आणि मग तसेच कायद्याने सांगितलेल्याप्रमाणे युटिलाइज करणं देखील गरजेचं आहे. म्हणजे मग रेस केलेले फंड्स हे आपल्याला युटिलाइज करायचे आहेत आणि मेंबरच्या सर्व्हिसेस ड्रिव्हनसाठी आपल्याला ते युटिलाइज करायचे आहे. आणि मग हे रेझिंग आणि हे युटिलायझेशन जे आहे ह्याचा कुठेतरी अकाउंटिंग होणं गरजेचं आहे, म्हणजे ह्याचं कुठेतरी डॉक्युमेंटेशन होणं गरजेचं आहे आणि ह्यालाच आपण बोलतो अकाउंटिंग सिस्टम.
आणि मग अकाउंटिंग सिस्टममध्ये आपल्याकडे बायलॉ नंबर 146 आहे. काही ठिकाणी बायलॉ नंबर 145 आहेत, काही ठिकाणी 146मध्ये दिलेली आहे प्रोव्हिजन. तर 146A मध्ये प्रोव्हिजन अशी दिलेली आहे की तुम्ही आपला जो इयर एंडिंग आहे, 31 मार्चचा जो इयर एंडिंग आहे, त्याच्यानंतर विदिन 45 डेज आपल्याला आपले अकाउंट जे आहेत ते फायनलाइज करायचे आहे. मग हे कोणाला डेझिग्नेट केलं आहे? तर सेक्रेटरी शब्द वापरलेला आहे. 146A मध्ये सेक्रेटरीला सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्यावरती डेझिग्नेटेड विषय दिलेला आहे की तुम्ही तुमचे अकाउंट्स जे आहेत ते फायनलाइज करायचे आहेत. मग अकाउंट्स फायनलाइज करायचे आहेत म्हणजे काय करायचं? तर एकदम सोपं, जे फंड्स रेस केले आणि जे फंड्स युटिलाइज केले ह्याचं टॅब्युलेशन करून आपल्याला आपल्या ऑडिटरला द्यायचं आहे आणि जे फंड्स इन्व्हेस्ट केले. मग 146A सांगतो की अकाउंटिंग सिस्टम फायनलाइज करायची. फायनलाइज करायची कधी? तर 45 डेज म्हणजे 15 मे पर्यंत आपल्याला दरवर्षी 15 मे पर्यंत सेक्रेटरी किंवा any other officer as designated त्यांनी अकाउंट्स जे आहेत ते 15 मे पर्यंत पूर्ण करायचे आहे. बरं, हे झाल्यावरती नंतर सेक्शन 81 येतो. Maharashtra Cooperative society ऍक्टचा सेक्शन 81 सांगतो की विदिन 4 मंथ्स जे आहेत ते ऑडिटरनी ऑडिट करून तुम्हाला परत ते अकाउंट्स ऑडिट करून द्यायचे आहे. म्हणजे तुम्ही 15 मेला ते सबमिट करायचे ऑडिटरला आणि 15 मे नंतर ऑडिटरचं काम सुरू होतं. ज्या ऑडिटरला आपण स्टॅट्युटरी ऑडिटरला लास्ट ॲन्युअल जनरल बॉडी मीटिंगमध्ये नियुक्त केलं होतं, त्या ऑडिटरनी ते अकाउंट्स विदिन 4 मंथ्स म्हणजे जुलै एंडपर्यंत आपल्याला देणं गरजेचं आहे. आणि मग नंतर जो कार्य सांगितलेला आहे तो परत 146 बायलॉ नंबर बी मध्ये सांगितलेला आहे. तो म्हणजे विदिन 6 मंथ्स तुम्हाला हे सगळे जे ऑडिट आपल्याकडे झालेलं असेल ते audit reports, annual statements, bylaws जर अमेंड करायची असतील तर, इलेक्शन जर घ्यायचं असेल तर, हे सर्व जे डिटेल्स आहेत ते रजिस्ट्रारकडे within 6 months of the closure of the financial year तुम्हाला सबमिट करणं गरजेचं आहे. आणि म्हणजे मग 30 सप्टेंबरपर्यंत प्रत्येक हाऊसिंग सोसायटीनी हे करणं बंधनकारक असं राहतं. आणि त्यामुळे आपण काय करतो की ज्या वेळेला आपण ॲन्युअल जनरल बॉडी मीटिंगची नोटीस देतो, म्हणजे 13 सप्टेंबर, 14 सप्टेंबरपर्यंत ज्या वेळेला आपण ॲन्युअल जनरल बॉडी मीटिंगची नोटीस पाठवतो, त्याचबरोबर हे सगळे डिटेल्स जे आहे आणि त्या नोटीसची कॉपी आपण रजिस्ट्रार ऑफिसकडे सबमिट करतो, कारण 30 तारीख ही आपली लास्ट डेट आहे.
आणि मग ह्या ॲन्युअल जनरल बॉडी मीटिंगमध्ये हे अकाउंट्स ठेवले जातात. जसं तिथे युनियनमध्ये आणि स्टेटमध्ये आपण अकाउंट्स ऑडिटिंग लेट डाऊन करतो, तसं इथे कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या AGMमध्ये अकाउंट्स ऑडिट लेट डाऊन केले जातात आणि मग इथे अप्रुव्हल घेतलं जातं. ऑडिटरने काही रिमार्क्स मारले असतील तर त्या रिमार्क्सवरती आपण ऑडिट रेक्टिफिकेशन रिपोर्ट ओ फॉर्ममध्ये तिथे त्याचे रिझन्स देऊन बनवला जातं आणि तो जो रिपोर्ट आहे तो आपल्याला सबमिट करणं गरजेचं आहे from the date of AGM पासून एक महिन्याच्या आतमध्ये, म्हणजे ऑक्टोबरच्या आतमध्ये आपल्याला रिपोर्ट जो आहे तो सबमिट करायचा आहे. आणि किंवा तुमच्या जुलैमध्ये जसं ऑडिट आलेलं आहे, विदिन 3 मंथ्सपासून तुम्हाला ऑडिट रेक्टिफिकेशन रिपोर्ट जो आहे तो सबमिट करायचा आहे. त्यामुळे ऑक्टोबरची डेडलाईन जी आहे ती आपल्याला ऑडिट रेक्टिफिकेशन रिपोर्टसाठी येते. तर अशा तऱ्हेने अकाउंट्स ऑडिटिंग मेंटेन करणं जे आहे ते कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये बंधनकारक आहे. आणि हे बंधनकारक ह्यासाठी आहे कारण ज्या वेळेला आपण कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये सर्व्हिस ड्रिव्हनसाठी काम करत आहोत त्यावेळेला एक ट्रान्सपरन्सी आणि फेअर प्ले जो आहे तो आपल्याला मेंबर्स बरोबर मेंटेन करणं गरजेचं आहे. आणि ह्या ट्रान्सपरन्सी फेअर प्लेसाठीच या ऑडिटिंगच्या प्रोव्हिजन जे आहेत त्या आपल्या कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये इन्कॉर्पोरेट केला गेलेला आहे. तर एवढं हे ऑडिटिंग रिलेटेडच्या विषय जे आहेत, हे डेट्स जरी आपण लक्षात ठेवले तरी हे डेट्स आपल्याला आपल्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा जो दैनंदिन कारभार आहे तो चालवण्यासाठी पुरेपूर आहे. एवढं बोलून मी आजचे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.